अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज पाहूया स्वामींचा संदेश काय आहे. हा संदेश तुमच्यासमोर आलेला आहे कारण हा संदेश तुमच्यासाठीच पाठवलेला आहे. बाळा, आता लवकरच तुझ्या जीवनात काय तू काय प्राप्त करणार आहेस, तुला लवकरच काय मिळणार आहे हे आम्ही तुला आजच सांगणार आहोत. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्ण नक्की ऐक. बाळा, निर्मळ मनाचा आहेस, पवित्र आत्मा आहेस. तू नेहमी तुझ्या कर्माकडे बारीक लक्ष देत असतोस. तुझे कर्म चांगलेच करण्याचा तो प्रयत्न करत असतोस, कारण कर्माच्या फेऱ्यांवर तुझा विश्वास आहे. आमची भक्ती आणि सेवा प्रामाणिकपणे करत असतोस. हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत. त्यामुळे आमचे आशीर्वाद तुझ्याकडे पाठवत आहोत. बाळा, आजपर्यंत तू तुझे काम अगदी प्रामाणिकपणे केलेले आहे, पण तुझ्या या प्रयत्नात व कामात तुला यश मिळत नव्हते. त्यामुळे हताश उदास न राहता प्रयत्न करत राहा, कारण प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेली असते. वेळेआधी कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे तुम्ही हताश न होता तुमच्या हातात जे प्रयत्न करणे आहे त्या प्रयत्नात खंड न पाडता प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचे फळ हे नक्कीच मिळणार. ज्यावेळी तुम्हाला असे वाटेल की परिस्थिती तुमच्या विरुद्ध आहे, काही मनासारखे घडत नाही, तुमच्या हातात काहीच नाही, ज्यावेळेस वाटतं वाटत असते तेव्हा फक्त एकच काम करायचे, शांत राहायचे, संयम ठेवायचा, थोडा वेळ जाऊ द्यायचा. अजिबात त्या गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. फक्त शांत राहून संयम ठेवायचा. संयम ठेवायला, शांत राहायला अजिबात वेळ लागत नाही, कारण कोणतीही लढाई जिंकणे हे अशक्यच असते. ढवळलेला ढवळलेल्या गढूळ पाण्यात ज्याप्रमाणे तुमचे प्रतिबिंबही स्पष्ट दिसत नसते, पण ज्या वेळेस ते पाणी शांत होते, त्या पाण्याचा गाळ तळाशी जाऊन बसतो, तेव्हा ते पाणी निर्मळ स्वच्छ होते. तेव्हा तुमचे प्रतिबिंबही त्या पाण्यात अगदी स्पष्ट दिसून येते. खवळलेल्या व गढूळ झालेल्या पाण्यामध्ये तुमच्या डोक्यावरील विचारांना थोडे शांत होऊ द्या. संयम ठेवा. शांत झाली की मगच तुम्हाला पुढचा मार्ग दिसू लागेल. बाळा, तुझ्या प्रत्येक कामात संयम ठेव. बाळा, तू आजच्या कामात पूर्ण प्रयत्न लावलेले होते, ते काम आता पूर्ण होणार आहे. तुझ्या त्या कामाचे, तुला प्रयत्नाचे फळ तुला मिळणार आहे. तुझे स्वप्न आता साकार होणार आहे. आमचे आशीर्वाद तुला मिळत आहेत. बाळा, तुझ्या आईच्या आशीर्वादाचा स्वीकार अगदी मनापासून आनंदाने कर. बाळा, ही बातमी ऐकून तुला आनंद झाला असेल तर स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता खूप चांगले बदल तुझ्यात होणार आहेत. तू नेहमी सकारात्मक विचार करू लागशील. सकारात्मक विचारामुळे तुझ्या जीवनात सर्व सकारात्मकच घडू लागतील. तुमच्या विचारांमध्ये तुमचे जीवन उत्तम घडवायचे असेल तर बिघडवण्याचे देखील सामर्थ्य हे लक्षात घ्या. तुम्ही प्रत्येक गोष्टी सकारात्मक विचार ठेवा तर तुमच्या आयुष्यात सर्व चांगले व जीवन घडेल व तुमचे जीवन आनंदी व समाधानी बनेल. जर का तुम्ही नेहमी नकारात्मक विचार करत राहिला तर तुमच्या जीवनातही नेहमी त्रास, चिडचिड, दुःख निर्माण होत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने नेहमी सकारात्मक विचार करत राहिला पाहिजे. भले परिस्थिती किती का वाईट असेल ना, पण तुमच्या समा सकारात्मक विचारांमुळे अवघड परिस्थितीचे हळूहळू आनंदामध्ये, समाधानामध्ये रूपांतर होत जाईल. बाळा, आजपर्यंत तू शोधण्याचा प्रयत्न करत आहेस तो तुझा शोध आता संपणार आहे, कारण तुला जे शोधत होता ते मिळणार आहे. बाळा, तुझ्या जीवनात जो एकांतपणा आहे तो लवकरच दूर होणार आहे. तू स्वतः एक प्रकारची शांतता अनुभव करशील. तुझ्या जीवनात एक प्रकारची स्थिरता येत आहे. कोणाच्याही मागे धावू नकोस. जाणाऱ्याला अडवू नका. ज्याला जायचे असते तो कोणतेही कारण काढून निघून जातो आणि ज्याला खरंच थांबायचे असते त्याला कोणत्याच कारणाची गरज नसते, कारण तेथे अटी नसतात. असतो तो फक्त विश्वास आणि प्रेम. जाणाऱ्याच्या मनात तुमच्याविषयी प्रेम नसते ना आदर देखील नसतो. त्यामुळे अशा व्यक्ती आयुष्यातून दूर केलेल्या कधीही चांगले. असं खोट्याच्या मागे न ठ न धावता व न ठेवता विश्वास, स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःची किंमत स्वतः ठेवायला शिका. स्वतःचा आदर स्वतः राखायला शिका. तेव्हाच जीवनात तुम्ही सुखी आणि समाधानी बनत असतात. बाळा, आता तू स्वतःला ओळखू लागलेला आहेस, स्वतःवर प्रेम करू लागलेला आहेस. तुझ्या जीवनात एक प्रकारची शांतता, एक प्रकारची स्थिरता येत आहे. तुझ्या जीवनात तुला तुझ्या हक्काची, फक्त तुझ्यावर प्रेम करणारी अशी एक व्यक्ती लवकरच येणार आहे. बाळा, तू तुझ्या स्वतःवर, तुझ्या मनावर विजय मिळवत आहे. जो मनावर ताबा मिळवतो त्याला कोणीही हरवू शकत नाही ना दुखवूही शकत नाही. बाळा, आता तुम्ही निश्चित राहा, कोणतीही काळजी करू नकोस. तुझ्या प्रयत्नाचे फळ तुला लवकरच मिळणार आहेत. तुझ्यावरचा विश्वास आणि आमच्यावरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. बाळा, सगळे चांगले होणार आहेत, काळजी करू नकोस. मुख्य म्हणजे भिवू नकोस. मी नेहमी तुझ्या पाठीशी उभा राहीन. आम्ही म्हणतात, जीवनात कुठलीही गोष्ट कायमस्वरूपी टिकत नाही. तुमचे दुःखही कायमस्वरूपी नसणार आहे. लवकरच तुमचे दुःख, संकटे, वेदना सुखात बदलणार आहेत. माझे देवदूत तुझ्या मदतीसाठी मी पाठवणार आहे. ते तुला कुठल्या ना कुठल्या रूपात नक्कीच मदतीला धावून येतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पाहिला, त्यामुळे धन्यवाद व आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.